नमस्कार, मी युवराज गोंगले. झाडीपट्टीतील माझ्या तमाम रसिक मायबापांना त्यांच्या चरणी अभिवादन करतो आणि येत्या सीझनसाठी म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसच्या नाट्यहंगामासाठी आम्हीही म्हणजे आमचं शिवम थिएटर्स नागभीड वडसा आम्ही सज्ज होत आहोत, झालेलोच आहोत जवळपास आपल्या सेवेशी. आणि सांगायचं असं की येत्या एक तारखेला म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला आम्ही आमच्या ऑफिसचा छोटेखानी ओपनिंगचा कार्यक्रम घेत आहोत, उद्घाटनाचा कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमाला येण्यासाठी हे खास आपणा सगळ्यांना निमंत्रण झालं आहे. असं की दरवर्षी आपण हा सोहळा फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतो. प्रत्येक मंडळांपर्यंत आमच्या ब आम्ही ज्यांच्याबरोबर काम केलं त्या समस्त मंडळांपर्यंत आमच्या पत्रिका पोहोचतात, पण यावर्षी असं झालेलं नाही आहे. त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो, कारण तुम्ही सगळे जाणता की यावर्षी आम्ही पंचवीस ऑगस्टला एक जो कार्यक्रम लेखक असोसिएशनतर्फे घेतलेला होता, झाडीपट्टी लेखक असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने ऑब्व्हियसली मी त्या कामात जरा व्यस्त होतो आणि त्यामुळे इकडे थोडंसं लक्ष माझं दुर्लक्ष झालं. त्यामुळे पत्रिका वगैरे यावेळेस पोहोचणार नाहीत. पंचवीस ऑगस्टला जो लेखक असोसिएशनचा कार्यक्रम झाला तो अतिशय सुंदर झाला. झाडीपट्टीच्या इतिहासात पहिल्यांदाच लेखकांची कार्यशाळा आम्ही घेतली आणि आमच्या लेखकांनीच नव्हे तर झाडीपट्टीतील तरुण रसिकांनीही त्यात उत त्यात भाग घेतला, ते आलेत आणि या कार्यशाळेचा लाभ घेतला. त्यासाठी तमाम रसिकांचे मी आभार मानतो. अशीच कामे पुढेही होत राहतील. रसिकांसाठी सुद्धा चांगल्या चांगल्या संधी शिकण्याची संधी आम्ही देत राहू वेगवेगळ्या याच्यात कार्यातून. तत्पूर्वी आता मला असं सांगायचं आहे की एक तारखेला जो आपला कार्यक्रम होतोय या कार्यक्रमासाठी आपण नक्की यावं. शिवम थिएटर्सचा ओपनिंग सोहळा आणि एक घोषणा परत मी यावर्षी करतो आहे. रसिकांमधून उद्याचे चांगले लेखक, उद्याचे चांगले कलाकार, उद्याचे चांगले दिग्दर्शक आणि निर्माताही तयार होणार आहेत. पण जोपर्यंत समीक्षक तयार होत नाही तोपर्यंत झाडीपट्टीतील आम्हा लेखकांची जी लेखणी आहे तिला अजून प्रगल्भता येणार नाही. आमच्यामध्ये जी प्रतिभा आहे त्या प्रतिभेला अजून धार येणार नाही. आणि म्हणून मी मागल्या वर्षीच्या आधी आम्ही एक घोषणा केली होती की आम्ही समीक्षण अवॉर्ड देणार आणि पहिला समीक्षण अवॉर्ड चंद्रभागा समीक्षा अवॉर्ड या नावाने आम्ही तो घोषित केला होता आणि तो दिलाही. यावर्षी एक नवीन कथानक घेऊन मी आपल्यासमोर येतोय. शिवम थिएटर्स नागभीड वडसातर्फे आम्ही बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको ही एक सत्य घटना आहे. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षा अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही म्हणजे आम्ही आत्ताच स्वातंत्र्याचा आमच्या भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि मध्य प्रदेश, राजस्थान या ठा सारख्या ठिकाणी अजूनही आमच्या आया बहिणींची विक्री केल्या जाते. आणि ही घटना माझ्या मनाला हेलावून टाकणारी होती आणि म्हणून मी हा विषय हाताशी घेतला, लिहायला घेतला आणि हा विषय तुम्हाला नक्कीच आवडेल. हा एक नवीन विषय आम्ही घेऊन येतो आणि या विषयाचं समीक्षण करण्यासाठी तुम्ही तयार व्हा. तुमच्यातले तरुण रसिक, तुमच्यातले चोखंदळ रसिक जोपर्यंत आमच्या कथानकांचं समीक्षण करणार नाही तोपर्यंत त्यात काय बदल करायचे, काय आम्ही उत्तुंग भरारी घेण्यासाठी किंवा झाडीपट्टीला नवीन देण्यासाठी आम्ही काय काय नवीन करायचं हे आम्हाला कळणार नाही. आमच्या चुकाही आम्हाला कळल्या पाहिजेत. नुस नुसतीच आम्ही जर समजा स्तुती ऐकत राहिलो तर आम्हाला असं वाटेल की आता ह्याच्या पलीकडे काहीच नाही, जे मी करतोय ते ओके आहे. एक लेखक म्हणून मी सांगतो की जे मी करतोय ते ओके आहे असं आम्हाला वाटेल, but that is not fair. कारण तुम्ही जे सांगाल त्यातून आमच्या चुका आम्हाला कळतील, आम्ही त्यातून पुन्हा काहीतरी नवीन बदल होतील, नवीन घडून येईल. तेव्हा या नाटकाचं समीक्षण करण्यासाठी नक्की या. दुसरा समीक्षण अवॉर्ड, दुसरा चंद्रभागा समीक्षण अवॉर्ड आम्ही दोन हजार चोवीस पंचवीसच्या सीझननंतर जेव्हा आम्ही ऑफिसचं ओपनिंग करू त्यावेळेस तो दिला जाईल. तेव्हा या नाटकाचं समीक्षण करण्यासाठी हे नाटक नक्की बघा आणि नक्की या. ऑफिसचा जो छोटेखानी सोहळा आहे यावेळेस जरा लहान स्वरूपात करतोय आपण, पण पुढल्या वर्षीपासून हा सोहळा ॲज it is होईल आणि तुम्हा सगळ्यांना पत्रिकाही येतील. यावर्षी पत्रिका आल्या नसतील तरी माझं हे आग्रहाचं निमंत्रण आहे की तुम्ही नक्की या. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला हटवार कॉम्प्लेक्स वडसा येथे शिवम थिएटर्सच्या ओपनिंग सेरेमनीसाठी नक्की या. Thank you.